नमस्कार, Teach with Shanavi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलांना मोठी स्पेलिंग वाचायला तुम्ही कसे शिकवू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की मुलांना तुम्ही स्पेलिंग स्वतः बनवायला कसे शिकवू शकता. तर त्याच व्हिडिओमध्ये आपण हे सुद्धा पाहिलं की मुलांकडून तुम्ही अशी कोणती बेसिक तयारी करून घेऊ शकता की ज्यामुळे मुलं स्वतः स्पेलिंग बनवू शकतात, आणि जर मुलं स्वतः स्पेलिंग बनवू शकत असतील तर साहजिकच ते स्पेलिंग वाचूसुद्धा शकतील. अगदी त्याच चार्टचा वापर करून आपण बऱ्यापैकी पन्नास टक्के स्पेलिंग मुलांकडून कसे वाचून घेऊ शकतो, कितीही मोठे असतील तरी, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर स्पेलिंग मुलांना वाचायला सांगण्यासाठी ती तुम्हाला ते एक दोन ते तीन स्टेप फॉलो करायचे आहेत. सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे, तर पहिली स्टेप काय आहे की स्पेलिंग वाचून दाखवणे. आता स्पेलिंग म्हणजे काय, तर एखादा शब्द तुम्ही घेतला असेल तर तो शब्द मुलांना तुम्ही आधी वाचून दाखवायचा आहे. का तर काही शब्दांमध्ये सीचा उच्चार स होतो, काही शब्दांमध्ये सीचा उच्चार क होतो, काही शब्दांमध्ये जीचा उच्चार ज होतो, तर काही वेळा ग होतो. तर हे मुलांच्या सुरुवातीला स्पेलिंग वाचताना लक्षात येणार नाहीये, म्हणून सगळ्यात पहिली स्टेप तुम्ही काय करायची की तुम्ही स्पेलिंग वाचायचं आणि शब्द मुलांना वाचून दाखवायचा आहे. त्यानंतर दुसरी स्टेप आहे की तुम्ही मुलांकडून ते स्पेलिंग म्हणून घ्यायचं आहे आणि मुलांना ते स्वतः वाचायला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मुलांना तुम्ही स्वतः स्पेलिंग वाचायला सांगायचं आहे. मुलं सुरुवातीला त्यांना जितकी बेसिक माहिती आहे, जसं की फोनिक साऊंड्स माहिती आहेत, साऊंड्सचे लेटर माहिती आहेत वेगवेगळे, किंवा ओवेल्स आणि कॉन्सोनंट यांचं Blending जर मुलांना वाचता येत असेल, जे की आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. मी आता तुम्हाला एकदा शॉर्टली फक्त दाखवते की हे जे Blending आहे हे जर तुम्ही मुलांना शिकवलेलं असेल, बॅ बे बी बो ब, तर समजा आता एखादा शब्द आला तर त्यामध्ये बी असेल तर बी आय आल्यानंतर बी वाचायचं हे मुलांच्या आपोआप लक्षात येईल. याशिवाय मुलांना तुम्ही blends आणि digraphs यांची ओळख करून दिलेली असेल, ज्यामध्ये कॉन्सोनंट डाय डायग्राफ च फ थ श व याशिवाय अनेक काही आहेत, हे बेसिक आहेत जे जास्तीत जास्त प्रमाणात वापरले जातात. त्यानंतर ओवेल digraphs, त्यानंतर आहेत blends. ब्लेंड्सची सुद्धा जर तुम्ही मुलांना चांगल्या पद्धतीने ओळख करून दिलेली असेल, जसे की blends आहेत ब्ल क्ल फ्ल स्ल ग्ल ड्र ग्र फ्र, तर या पद्धतीचे जर मुलांना या बेसिक गोष्टी माहिती असतील तर मुलं मोठे शब्द अगदी सहज वाचू शकतील. आता आपण पाहूयात काही मोठे शब्द की जे तुम्ही मुलांना वाचायला कशा पद्धतीने शिकवू शकता ते मी तुम्हाला सांगणार आहे. शब्द आहे डेकोरेट. आता हा शब्द आपल्याला वाचता येतोय पण हा मुलांना कसा वाचता येईल, तर त्यासाठी काय करायचे, तिसरी स्टेप ती म्हणजे काय, तर मुलांना शब्दाची फोड करायला शिकवायचं. शब्द शब्दाचे भाग करायचे आणि शब्द वेगवेगळ्या भागांमध्ये विभाजित करून मग त्याला वाचण्याचा प्रयत्न करायचा. तर आता शब्द विभाजित करणं म्हणजे काय, तर शब्दाची फोड करायची. बघा मी इथं शब्दाची फोड करून घेतलेली आहे. काय करायचे आहे, D A day, day, C O को, आर ए रे आणि टी ई ट, डे. आता डी ई, तुम्ही जर हा चार्ट, जसं की मी सुरुवातीलाच म्हणलं, तुम्ही मुलांकडून हा चार्ट जर करून घेतलेला असेल तर डी ई म्हणजे काय, डे, हे मुलांच्या आपोआप लक्षात येणार आहे. डे, डे लिहिलं. त्यानंतर सी ओ, सी ओ को, डे को. आता आर ए, आता ए, एचा आपण इथं फक्त ॲ हा साऊंड घेतलेला आहे, पण आपण पाहिलेला आहे की एचा ए म्हणजे एक मात्रा असलेला साऊंडसुद्धा काही शब्दांमध्ये असतो, तर तो साऊंड आपल्याला इथं वापरायचा आहे. डे को रे आणि ट. आता तुम्ही म्हणाल की इथं टीच्या नंतर ई आलेला आहे, मग ह्याचा साऊंड आपण टे किंवा टी असा का म्हणत नाहीये? तर यासाठी काही स्पेलिंग रूल्स असतात, जे की ईचे रूल फॉलो, ई ए आणि ई यांच्यामध्ये जर कोणता कॉन्सोनंट आला तर ई हा सायलेंट होऊन जातो, ईचा साऊंड आपण म्हणत नाही आणि हा जो कॉन्सोनंट आहे त्याचा साऊंड आपण म्हणतो. तर हे काही फोनिक सॉरी स्पेलिंगचे रूल्स असतात, इंग्लिशचे रूल्स असतात, ते तुम्ही मुलांना नंतर माहिती करून द्यायचे आहेत. बेसिकली फक्त तुम्ही आधी शब्द वाचायला मुलांना शिकवायचा आहे आणि आता शब्द तुम्ही पूर्ण वाचू शकता. डेकोरेट, डेकोरेट या पद्धतीने. तर आता नेक्स्ट शब्द आहे एक्सपिरियन्स. आता हा शब्द आपल्याला वाचता येतोय, पण मुलांना तुम्ही कसं सांगणार, तर याची फोड करायला सांगायची. तर पहिल्यांदा काय लिहायचं आहे, एक्स, एक्स नंतर पे, री, आता ई एन, एन आणि सी ई. तर आता याचा शब्द अशा पद्धतीने शब्द फोडून घ्यायचा आहे. तुम्ही शब्दाची फोड कशी करायची, तर शब्दाची फोड करताना नेहमी लक्षात ठेवायचे की जे शब्द तुम्ही सहज वाचू शकता, जसं की ई एक्स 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 पे, पी ई पे. आता ने मगाशीच सांगितल्याप्रमाणे या चार्टचा तुम्ही वापर करू शकता आणि जर हा चार्ट तुमचा व्यवस्थित मुलांचा पाठ झालेला असेल तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. इथं पे, पी ई पे, नंतर आर I, R I री, एक्स पी री, एन, एन आणि सी. सीला इथं आपण स म्हणणार आहोत का, तर सीच्या शेवटी सॉरी सीच्या नंतर ज्यावेळी ई आय आणि वाय येतात त्यावेळी सीला आपण क न म्हणता स म्हणतो. सीला आपण क न म्हणता स म्हणतो. आणि आता हा आपला शब्द तयार झालेला आहे एक्सपिरियन्स. आता हा शब्द फक्त आपल्याला जोडून म्हणायचा आहे.
शब्द तयार झाला एक्सपिरियन्स. या पद्धतीने तुम्ही मोठ्या शब्दांची फोड करून मुलांना शब्द वाचायला शिकवू शकता. नेक्स्ट शब्द पाहूयात, I N T R O D U C T I O N. आता या शब्दाची फोड आपण कशी करणार आहोत, तर पहिल्यांदा शब्दाची फोड करूयात. I N in, in, नंतर टी आर. आता हा काय आहे तुमच्या लक्षात आला आहे असेल की हा आहे ब्लेंड, Blending आहे हा ट्र, हे ब्लेंड आपण शिकलो होतो. तर तो पूर्ण शब्द घ्यायचा आहे, टी आर ओ हा शब्द पूर्ण घ्यायचा आहे, T R O in, in आणि टी ट्र, ट्रला ओ लागला तर ट्रो, डी यू. आता एवढा जरी शब्द आपण घेतला डी यू तरी चालू शकतो, पण मग सी एकटा पडेल, कारण टी आय ओ एन ह्याला शन असं वाचतात, म्हणून हा सी सुद्धा इथं घेऊन टाकायचा आहे आणि टी आय ओ एन ह्याला शन वाचायचा. आता याला शन का वाचायचं याचे काही नियम आहेत, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता इन, आता इन, आता ह्याला मराठीत लिहून घ्या, इन ट्र आणि ओ ट्रो, फक्त टी ओ असतो तर टो म्हणलं असतो, पण ट्र आहे म्हणून टीला आर लागला म्हणून ट्र झाला आणि ओ आला म्हणून ट्रो, intro duck, D U ड, डी यूला काय वाचणार आहोत आपण ड आणि सीला क, डक आणि शन. शब्द तयार झाला इंट्रोडक्शन, हा झाला शब्द. आता हा आपण एकत्र जोडून वाचायचा आहे. हा झाला शब्द इंट्रोडक्शन. तर या पद्धतीने तुम्ही कितीही मोठे शब्द मुलांकडून वाचून घेऊ शकता. आणखीन काही शब्द पाहूयात आपण. शब्द आहे हा S P E C I F I C A T I O N. तर आता याची फोड आपण कशी करणार, तर पहिल्यांदा एस पी ई हा पुन्हा एकदा ब्लेंड आलेला आहे, शब्दामध्ये पुन्हा एकदा Blending आलेला आहे. स्प, स्प हे Blending आपण शिकलेलो आहोत आणि ई आलेला आहे त्याला जोडून म्हणून स्पे. सी आय, आता आपण रूल काय शिकलो की सी सी सोबत जर I E आणि वाय लागत असेल तर सीला आपण स वाचणार आहोत ना की क वाचणार आहोत. त्यानंतर fee, F I fee, C A आणि टी आय ओ एन याला कधीही वेगळं करायचं नाही टी आय ओ एनला, कारण हा शन हा शब्द स्वतःच तो तयार असतो. आता आपण हे लिहून घेऊयात मराठीत. स्पे, सी आय आलेला आहे म्हणून इथं आपण सीला स वाचणार आहोत. स्पे सी फी, एफ आय आलेला आहे फी, के. आता इथे सीला क का म्हणत आहोत आपण, कारण त्याच्यासोबत ए आलेला आहे म्हणून के आणि हा शन. स्पेसिफिकेशन शब्द आपला तयार झालेला आहे. पुन्हा एकदा स्पेसिफिकेशन. नेक्स्ट आणखीन एक लास्टचा शब्द पाहूयात आपण. आणखीन एक A G R I C U L T U R A L. तर आता हा शब्द आपण कसा फोडणार? ए जी आर आय ग्र हा ब्लेंड आणि त्याच्यासोबत आय, त्यानंतर C U L. C U L का घेतला आपण, कारण टी यू आर हा स्वतःचा एक साऊंड तयार ठेवतो. टी यू आर याला आपण चर असं वाचतो, चर आणि ए एल अल. आता मराठीत लिहून घेऊया. ॲ, एचा साऊंड ॲ आणि ग, ग ला आर लागला म्हणून ग्र आणि आय लागला म्हणून ग्री, ॲग्री. कल, कल सी you C, सीचा साऊंड इथं क घ्यायचा आहे कारण सी नंतर यू आलेला आहे आणि ल, एलचा साऊंड ल, चर. टी यू आरला आपण नेहमी चर वाचणार आहोत आणि अल. काय शब्द तयार झाला? ॲग्रिकल्चरल. आता हा फोडत फोडत शब्द आहे, आता आपण हा व्यवस्थित लिहून घेऊ. शब्द झाला ॲग्रिकल्चरल. तर या पद्धतीने तुम्ही या चार्टचा आणि बेसिक या बेसिक गोष्टींचा वापर करून मग साऊंडचे लेटर्स आणि हा चार्ट यांचा वापर करून तुम्ही मुलांना मोठे स्पेलिंगसुद्धा वाचायला शिकवू शकता. हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.